नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही खूप असा चांगला प्रतिसाद दिला आणि हा व्हिडिओ त्यासाठी देतोय मित्रांनो, कारण तुमच्या खूप अशा कमेंट्स होत्या की अशा प्रकारचा व्हिडिओसुद्धा आम्हाला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ येतोय मित्रांनो. तर तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि कोणत्या बैलाची जास्त फॅन फॉलोविंग आहे ती आपल्या कमेंटमध्ये समजेल. महान भारत केसरी बावऱ्या मित्रांनो, ज्या बैलाने आदात वयात पेडगाव हिंद केसरी 2022 या मैदानात गुलालाचा मानकरी झाला असा बावऱ्या. शंभू ग्रुप कलंबी वाघोली यांचा मित्रांनो शंभू, 1 BHK फ्लॅटचा मानकरी असा शंभू. मित्रांनो, वाईकरांचा सप्तहिंद केसरी रायफल, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला ओळखलं जाते असा रायफल. सावकार ग्रुप कोसगाव मित्रांनो यांचा भुंगा, ज्याने कमी कालावधीमध्ये आपला गाजावाजा केला असा भुंगा. सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर, बॉस बॉस म्हणून बोलतात याला. महाराष्ट्राचा लाडका भारत, सप्तहिंद केसरी भारत. मित्रांनो, आत्ता मात्र बॅकफुटला दिसतोय आपल्याला भारत, परंतु एक दिवशी कमबॅक नक्कीच होणार. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजे सर्जा. मित्रांनो, सर्जा खूप फॉर्ममध्ये आहे सध्या. कोरेगाव हिंद केसरीचा मानकरी आदात किंग अर्जुन. मित्रांनो, अर्जुनचा खूप वेग वाढला आहे मित्रांनो आणि आता सध्या खूप फॉर्ममध्ये आहे. संभाजीनगर एक्सप्रेस लखन, हिंद केसरी मैदानाचा हिंद केसरी बैल लखन. मानघरकरांचा हिंद केसरी वादल, सध्याच्या स्थितीला प्रत्येक मैदानात गुलालामध्ये असलेला असा हा वादल. ओगलेवाडीकरांचा तेजा, हिंद केसरी तेजा. राजधानी एक्सप्रेस बलमा मित्रांनो, सध्या बॅकफुटला आहे पण कमबॅक 100% होणार आणि ज्या दिवशी कमबॅक होणार तेव्हा सर्वांना समजणार वेग म्हणजे काय. रुस्तमे हिंद केसरी महिब्या, आदात वयामध्ये खूप असे पारितोषिक मिळवलेला असा हा महिब्या. जिथे जाईल तिथे नंबर मारेल असा द्वारलीकरांचा हरण्या, हिंद केसरी हरण्या. सध्या खूप फॉर्ममध्ये असलेला चटणी भाकरीचा पैलवान म्हणजेच घरणिकीचा raja.
सध्या प्रत्येक मैदानात नंबर मारेल असा गजा 4x4. Buldhana express बब्या मात्र 2 मैदानात सलग 1 नंबरचा मानकरी केलेला असा हा बब्या, ज्याची चालते सर्वीकडे चर्चा असा हा गोटचा सर्जा. मित्रांनो, सुरेख पल आहे या वासराचा. चालू सीझनचा गुलालाचा बादशाह पिस्टन 2211. मित्रांनो, जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये असलेला हा बैल पिस्टन. बिनजोडचा बादशाह mathur 1001, पब्लिकचं भिताड म्हणून ज्याला ओळखलं जातं असा हा mathur. कॉकटेल म्हणजे सुंदर. मित्रांनो, ज्याने हिंदकेसरी मैदान गाजवून ठेवला आहे असा हा कॉकटेल उर्फ सुंदर. हिंदकेसरी बैल लक्ष्मणराव, ज्याने मात्र आता कमबॅक केला आहे आणि मैदान गाजवतोय असा लक्ष्मणराव. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका मोठा सोन्या 50-50. मित्रांनो, सध्या आपल्याला पलताना दिसत नाही मित्रांनो, परंतु मोठ्या सोन्याचा फॅन फॉलोविंग खूप मोठी आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी रुस्तमे हिंद केसरी bakasur. मित्रांनो, ज्याने आपल्या वेगाच्या जीवावर संपूर्ण महाराष्ट्रात आपलं नाव केलं असा हा bakasur. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी मित्रांनो की आपण आता जी व्हिडिओ बघितली ती पार्ट 1 आहे आणि माझ्याकडून जर चुकून कोणत्या नंदीचं नाव राहिलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. त्या संदर्भात पार्ट 2 म्हणजे आपण 2 पार्ट करणार आहे त्या व्हिडिओचे आणि तुम्ही मला पार्ट 2मध्ये तुम्ही सांगू शकता. आणि या व्हिडिओवर 500 लाईक्स जर झाल्या तर आपण पार्ट 2 लवकरात लवकर बनवण्यात येईल. आणि पार्ट 2मध्ये कोणकोणत्या नंदीची नावे घ्यायची ती तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, त्याची पूर्ण लिस्ट बनवेल आणि त्या संदर्भातसुद्धा एक व्हिडिओ येईल. आणि मित्रांनो, तुमचा आवडता नंदी कोण कमेंटमध्ये लवकरात लवकर सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला हे व्हिडिओ कशी वाटली हे सुद्धा सांगा. आणि तुम्हाला अशा व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.